नमस्कार नमस्कार नमस्कार. सुमती इव्हेंट्स आणि स्टार प्रवाहतर्फे मी मल्हार खानविलकर तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांचं हार्दिक स्वागत करतो. सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही माझी तायडी म्हणजेच सागरिका खानविलकर. आम्ही दोघे मिळून सुमती इव्हेंट्सचा बिझनेस सांभाळतो आणि आमची नवीन मालिका जी सुरू होणार आहे तुझ्या सोबतीने, या मालिकेच्या प्रमोशनसाठी आणि तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांसाठी मकर संक्रांतीचं निमित्त साधून आम्ही हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला. सो तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांचे मनापासून आभार की तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आज इथे आला. तायडी.
तुझ्या सोबतीने या नवीन मालिकेची सुरुवात तुम्हा सगळ्यांच्या सोबतीने, प्रेमाने आणि एका वेगळ्याच गोडव्याने सुरू व्हावी अशी आम्हा सगळ्यांची इच्छा आहे, म्हणून तुम्हा सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे. सो तिळगुळ वाटप करणार आहे. अजून खूप छान छान मेमरीज आमच्या तुमच्यासोबत आम्हाला शेअर करायच्या आहेत. आत्ताच हा प्रवास सुरू झालाय, पण आठवणी अजूनही खूप साऱ्या आहेत आणि खूप मजा येणार आहे. आमचा हा प्रवास जास्त सुखकर तेव्हाच होईल ज्या वेळेला तुम्ही आमच्या मालिकेमध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह व्हाल इन्व्हॉल्व्ह व्हाल आणि अजून तुम्हाला तुम्हाला ही मालिका खूप आवडेल किंवा आम्हा सगळ्यांची कॅरेक्टर्स तुम्हाला आपलीशी वाटतील किंवा आपण म्हणतो ना त्या स्लॉटला रोज ही मालिका बघण्याची प्रेक्षकांना सवय लागेल. या सगळ्याच्या सगळ्याची आतुरतेने आम्ही वाट बघतोय आणि म्हणूनच तुम्हाला हे फारच गोडाचं निमंत्रण आम्ही दिलं होतं की तुम्ही सगळ्यांनी या इथे. आणि आजचा हा मकर संक्रांतीचा सण जो मराठी दिनदर्शिकेप्रमाणे शेवटचा सण आहे आणि इंग्लिश कॅलेंडरनुसार पहिला सण आहे, त्यामुळे हा उत्तम मुहूर्त आहे असं मला वाटतं.
येस
सो आमची मालिका ही करेक्ट वेळेला सुरू होते आणि ती प्रेक्षकांना नक्कीच आवडेल अशी आम्ही आशा बाळगतोय. आणि आता खूप खूप सारी मजा करायची आहे अजून आपल्याला.
येस, मी खूप ऍक्टिव्हिटी तुमच्यासाठी.
पण एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मकर संक्रांत आहे आणि तिळगुळ नाही असं कसं होऊ शकतं?
अरे हो,
हो ना, हे तिळगुळ मी आत्ता गरम गरम वळलेत माझ्या हाताने. ठीक आहे सर, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मॅम तुम्हाला पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
वा,
आणि हे सग
हे बघ मी गोड बोलेन पण गोड वागेन की नाही माहित नाही.
हे सगळे गिफ्ट तुमच्या सगळ्यांसाठी आहे, तर सुरू करूया.
येस, मग तू तिळगुळ सगळ्या आपल्या पत्रकार मित्रांना देतेस का?
येस,
ते काय महत्व असतं?
अं, हो.
आपण इतके लकी आहोत असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक सणाला जसं महत्व आहे तिथल्या प्रत्येक सणामध्ये जो पदार्थ आपण बनवतो त्याला सुद्धा महत्व आहे. आता हिवाळा म्हटल्यानंतर विंटर सीझनमध्ये आपली इम्युनिटी कमी होते आणि संसर्ग लागण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते, म्हणून आपल्याला सर्दी, खोकला, पटकन वीकनेस असतो because आपली इम्युनिटी कमी होते.
ती इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी, आपल्या शरीराला ऊब मिळण्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तिळगुळ हा इतका गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी. म्हणजे तिळामध्ये काय नाही, तिळामध्ये लोह आहे, पोटॅशियम आहे, आयर्न आहे, झिंक आहे, सगळ्याच गोष्टी आहेत की ज्या तुमच्या इम्युनिटी बूस्ट करतात आणि शरीरामध्ये जी ऊब आपल्याला हवी असते हिवाळ्याच्या दिवसांमध्ये, ती ऊब आपल्याला तीळ देतो. मेन इम्युनिटी वाढवतो. जी वीक होते ती इम्युनिटी वाढवण्यासाठी तीळ आणि गूळ. गूळ तर सगळ्यांनाच माहिती आहे, आयर्नचा सगळ्यात मोठा स्रोत आहे गूळ. आणि गूळ आणि तीळ ह्या दोघांचं एकत्र तिळगुळ तयार झाल्यानंतर आपल्याला ऍक्च्युली औषध आहे आपल्याला ते. रोज आपण जसं एखादा आजार झाल्यावर टॉनिक घेतो ना आपण रोजचा, तसा रोज खरं तर तिळगुळ खाल्ला गेला पाहिजे आपल्याकडून. बाकी बऱ्याचशा गोष्टी, आवळा, आवळा सगळ्याच गोष्टींसाठी उपकार गुणकारी आहे. परत हिवाळ्यामध्ये आवळा का खावा जास्त? हिवाळ्यामध्ये स्किनचा प्रॉब्लेम होतो, स्किन ड्राय होते, हेअर लॉस होतो, कारण की आपल्या टाळूवरची त्वचा जी असते ती ड्राय होते आणि रूट्स आपले खूप नाजूक होतात, त्याच्यामुळे केस खूप गळतात. आता आवळ्यामध्ये संत्र्यापेक्षा पण जास्त ट्वेंटी पर्सेंट जास्त व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळे आवळा सगळ्यासाठी गुणकारी. पटकन छोटीशी टिप तुम्हाला सांगते मी, आवळा कच्चा खाल्लेला कधीही चांगला, पण एक छोटीशी टिप तुम्हाला सगळ्यांनाच उपयोगी येईल म्हणून सांगते. आता आवळा कच्चा जर तुम्हाला खायचा नसेल तर घरी आवळा उकडायचा कुकरमध्ये आणि तो शिजून झाल्यानंतर मधामध्ये डीप करून ठेवायचा आणि रोज ते कॅन्डी जे आपण म्हणतो आवळा कॅन्डी, ते रोज चार चार कॅन्डी जरी तुम्ही रोज सकाळी अंशपोटी खाल्ले तर तुम्हाला खूप त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे साधारण आज आपल्या सिरियलचं प्रमोशन आहे, <laughs> पण मी माझे कुठेही सुरू होतं, बट सो सॉरी, तू जो प्रश्न विचारलास मला की आज आपण हे सगळं का वाटतोय, त्याचं हे उत्तर आहे. आणि एक आहे म्हणजे शुगर केन, ऊस. आता हे ऊसात ऊस म्हटल्यानंतर आपण ऊसाचा रस पटकन डोळ्यासमोर येतो. तर ऊसाचा रस ऍक्च्युली जास्त पिऊ नये डायबिटीज पेशंटसाठी, पण ऊसाचा रस सुद्धा एक ऊर्जेचा स्रोत आहे. आणि एक महत्वाचा मुद्दा, ऊसाने म्हणजे हे फारशा लोकांना माहित नाहीये, आपली किडनी डिटॉक्स होते ऊसाच्या रसामुळे.
हो,
सो ऊसाचा रस सुद्धा पिणं फार गरजेचं आहे, पण ऑफकोर्स शुगर वगैरे असेल तर डॉक्टरांना विचारून असतं आणि कमी प्रमाणात द्या. तर असे वेगवेगळ्या आपल्या पदार्थांचं वेगवेगळं महत्व आहे, त्या त्या सीझनला काय येतात ते त्याचं महत्व आहे, पण आपण हे सगळं वाटप करत आहोत.
छान. तर ताईने तुम्हाला सगळं सांगितलंच. या नुपूर सावंत या आमच्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये हेड शेफ आहेत. चला तर मग आपण सुरू करूयात आपल्या इंटरव्ह्यूजला. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, एकमेकांमधले हेवे दावे सोडून द्या, सगळ्यांशी आनंदाने एकोप्याने राहा, स्वतःला माफ करा, इतरांना माफ करा आणि या मकर संक्रांतीच्या मुहूर्तावरती एक नवीन सुरुवात करूया. हॅपी मकर संक्रांती.
आणि एकोणीस तारखेला तुझ्या सोबतीने ही मालिका बघायला विसरू नका, स्टार प्रवाह वाहिनीवर फक्त दहा वाजता.
पण घेतली ना हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल.